नमस्कार, मी Nikhil Sukre, बातमी टी व्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. नवनवीन चित्रपट आपल्या भेटीला येतच आहेत आणि आता एक वेगळ्या अ, अ, वेगळ्या कलेचा आणि वेगळ्या स्टोरीचा चित्रपट आपल्या अ, भेटीला येतोय, ज्याचं नाव आहे वेडिंग स्टोरी आणि त्याची पूर्ण कास्ट आपल्याबरोबर आहे. डिरेक्टर आहेत आणि आर्टिस्टसुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात. सर, क्या कहना चाहेंगे, आपने डायरेक्ट करते वक्त आपको क्या अ, इस भूमिका के बारे में, इस स्टोरी के बारे में क्या लगा, आपके क्या राय है इस?
सो स्टोरी बहुत कमाल की है, रोमांस है इसमें, इसमें पारिवारिक ड्रामा है, इसमें you know थोड़ा बहुत हॉरर एलिमेंट है, बहुत सारी चीज़ें हैं, सेलिब्रेशन है शादी का। तो एक जब फिल्म में सारी चीज़ें होती है तो वो फिल्म अपने आप मज़ेदार हो जाती है डायरेक्ट करने के लिए। कमाल के एक्टर्स हैं और कमाल की टीम है, तो मुझे बहुत मज़ा आया ये फिल्म डायरेक्ट करते वक्त।
अ, महाराष्ट्राचे चॉकलेट हिरो वैभव सर आपल्याबरोबर आहेत. सर, या मूवीबद्दल काय सांगाल आणि कसा होता अनुभव एकंदरीत? आता वेगळ्या जॉनरचा मूवी येतोय.
खूप अनुभव खूप छान होता आणि ब- मला खूप आनंद होतो आहे की अ, ब- आत्ता म्हणजे ट्रेलर रिलीज झाला आहे, पण जो रिस्पॉन्स इतका चांगला येतो ट्रेलरला, तर मी सगळ्यांना हीच विनंती करीन की तीस ऑगस्टला जेव्हा ही फिल्म रिलीज होते, सो वेडिंग स्टोरी आपल्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि आम्हाला नक्की कळवा तुम्हाला कशी वाटते फिल्म.
नक्कीच. आणि ज्या शक्ती मोहन मॅमला आपण अ, एवढ्या दिवस बघत आलोय, त्यांच्याच सिस्टर आपल्याबरोबर आहेत. अ, त्यांनी सुद्धा यामध्ये चांगली भूमिका निभावलेली आहे. त्यांचं काय म्हणणं आहे? आता तुम्ही यामध्ये अ,
मला माहित नाही.
I translate I
हां, सांगतील sir, सांगतील
You translate.
translate सवाल पूछने दो.
सर सांगतील. तर त्यांना मराठी समजत नाही ॲक्च्युली, पण हां ठीक है, तो हिंदी में बात करता हूँ मैं मैं भी ट्राई करता हूँ.
<laughs> समजत थोड़ा थोड़ा. क्या बात है, एकदम साफ.
तो आपने लीड किया है इस मूवी में, क्या अनुभव रहा है एक हॉरर मूवी?
जी, बहुत ही मज़ेदार. अ, ये किसी भी नॉर्मल इंसान की कहानी है और अगर देखा जाए तो दो लोग जो प्यार में हैं वो शादी करना चाहते हैं and then when there is a death in the family, how things unfold and you you want to wish good things, but कैसे बुरी चीज़ें होती हैं तो आप पर कैसे बीतती है, कैसा क्या होता है, and there are many things which are explored. You can't only call it horror. इसमें रोमांस है, इसमें ड्रामा है, इसमें थ्रिल है and I just want to see, because trailer में इतना अच्छा रिस्पॉन्स मिला है सबका, तो मैं चाहती हूँ और यही आशा करती हूँ कि अगर तीस अगस्त को सब जाए और उसके बाद कोई भी थिएटर जाए तो उनका भी अच्छा रिस्पॉन्स मिले. तो प्लीज़ जाइएगा थिएटर्स में, in the cinemas near you. A Wedding Story is coming on thirtieth of August.
नक्कीच. त्यांनी सांगितलं की या मूवीमध्ये रोमॅन्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत, परंतु मला एक प्रश्न पडलेला आहे की या मूवीमध्ये सगळं आहे तर मग वेडिंग स्टोरी का? वेगळं नाव का नाही? वेडिंग स्टोरीच नाव का?
सगळं आहे म्हणूनच वेडिंग स्टोरी. लग्नातच सगळ्या गोष्टी घडतात ना, म्हणून वेडिंग स्टोरी.
म्हणजे आतापर्यंत आम्ही लग्नाला भीत आलोय, आता अजून भ्यायचं का?
आता अजून <laughs> अजून घाबरणार आहात तुम्ही लग्नाला. नाही रे, पण ऑन अ सिरियस नोट, अ, तुम्ही फिल्म बघितल्यानंतर तुम्हाला डेफिनेटली वाटेल की नाव कुठेतरी ॲप्ट होतं फिल्मसाठी. सगळ्या गोष्टी त्यात आहे, रोमॅन्स, फॅमिली, तो ड्रामा सगळा आणि बॅकड्रॉपला पंचक आहेच.
एकंदरीत आपण पाहू शकतो, वेगळ्या जॉनरचा एक मूवी येतोय. तीस ऑगस्टला याची रिलीज डेट आहे आणि चित्रपटात ग्राह चित्रपटगृहात जाऊन बघावा अशी विनंतीसुद्धा आर्टिस्टनी केलेली आहे. पाहत रहा बातमी टी व्ही.